नगर जिल्ह्याच्या राजकारणात रोज नवनवे संदर्भ जुळताना दिसत आहेत. राहुरी कारखान्याची निवडणूक झाल्यानंतर तनपुरे कुटुंब शरद पवारांना सोडून अजित पवार किंवा थेट भाजपात येईल असा अंदाज सर्वात अगोदर Ahilyanagar लाईव्ह 24 ने सांगितला होता. त्यानंतर अपेक्षेप्रमाणे सभापती अरुण तनपुरे हे अजित पवारांच्या गटात सामीलही झाले. आता काल पुन्हा कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने अजित पवार थेट तनपुरे वाड्यात आले. याच तनपुरे वाड्यात सुमारे अर्धा तास तनपुरे कुटुंब व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बंद दाराआड चर्चा झाली. आता या चर्चेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नेमक्या काय शक्यता वाढल्यात याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar लाईव्ह 24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राहुरी बाजार समितीच्या शेतकरी भवन व उपहारगृहाचे रविवारी उद्घाटन झाले. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावाही झाला. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे राहुरीला आले होते. हे दोन्ही कार्यक्रम आटोपल्यानंतर अजित पवारांचा ताफा थेट तनपुरे वाड्यावर गेला. सभापती अरुण तनपुरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्यासोबत अजित पवारांनी चर्चा केली. त्यांचे आदरातिथ्य स्वीकारले, त्यांच्या घरी जेवणही केले. आता तनपुरे कुटुंबातील माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे हे सध्या शरद पवार गटात आहेत. तर खासदार प्रसाद तनपुरे यांचे बंधू अरुण तनपुरे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे या शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भगिनी आहेत. म्हणजेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे जयंत पाटील यांचे सख्खे भाचे आहेत. हे नाते आम्ही का सांगतोय तर ज्येष्ठ नेते जयंत पाटील व प्राजक्त तनपुरे हे मामा भाचे लवकरच अजित पवार गटात येतील अशा चर्चा सुरू आहेत. जयंत पाटील हे भाजपात जातील असेही काहींचे म्हणणे आहे. आता महाराष्ट्रात याच चर्चा सुरू असताना तनपुरेवाड्यात बंद दाराआड झालेली अर्धा तासांची चर्चा त्यामुळेच महत्त्वाची ठरते. याच तनपुरेवाड्यातील भेटीदरम्यान घडलेला एक किस्सा महाराष्ट्राच्या नव्या राजकारणाची दिशा दाखविणारा ठरणार का अशाही चर्चा सध्या सुरू झाल्यात. हा किस्सा काय तर तनपुरेवाड्यातील अरुण तनपुरे यांच्या पक्षप्रवेशाचा फोटो. तनपुरेवाड्याच्या भिंतीवर दर्शनी भागात सभापती अरुण तनपुरे यांनी अजित पवार गटात प्रवेश केलेला फोटो लावलाय. या फोटोत उपमुख्यमंत्री अजित पवार, अरुण तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत. या फोटोकडे अजित पवारांनी एकटक पाहिलं आणि म्हणाले, तटकरे यांच्या जागेवर प्राजक्तचा फोटो असता. आता अजित पवारांनी असं का म्हटलंय तर प्राजक्त तनपुरे यांनी अजित पवार गटात जाण्याच्या चर्चा अनेकदा नाकारल्यात. प्राजक्त तनपुरे व त्यांचे मामा जयंत पाटील हे दोघेही शरद पवार गटात अस्वस्थ आहेत असे सांगितले जाते. परंतु हे मामा भाचे ना पक्षप्रवेश करतायत ना त्याबद्दल काही बोलतायत. मामा भाच्यांची ही चुप्पी अजित पवारांनी हेरली. त्यामुळे त्यांनी प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या जागेवर प्राजक्त तनपुरे यांचा फोटो असता असं मुश्किलपणे म्हटलं.
अजितदादा हे परखड बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. ते कुणाचीही व कुठलीही भीडभाड ठेवत नाहीत, हेही सर्वश्रुत आहे. परंतु तनपुरे वाड्यात त्यांनी मारलेला टायमिंग शॉट काहीतरी वेगळंच संकेत देणारा ठरलाय. कदाचित मामा जयंत पाटील हे अजित पवार गटात जाऊन त्यांना प्रदेशाध्यक्ष पदाची ऑफर दिली जाईल का, की त्यांचा भाचा म्हणजेच प्राजक्त तनपुरे यांना अजित पवार गटाची ऑफर देऊन काही मोठे पद दिले जाईल का, हे प्रश्न या निमित्ताने पुढे आलेत. तनपुरे वाड्यात बंद दाराआड बरीच खलबत झाली असल्याची शक्यता आहे. जयंत पाटील हे या भेटीत नसले तरी जयंत पाटलांबाबतही कदाचित तनपुरे वाड्यात चर्चा झाली असावी असे सांगितले जात आहे. आता बंद दाराआड नेमकं काय होऊ शकतं याचं कवित्व सुरू आहे. Ahilyanagar लाईव्ह 24च्या मते प्राजक्त तनपुरे व जयंत पाटील यांच्या आगामी राजकारणाबाबत या भेटीत नक्कीच चर्चा झाली असावी. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या साक्षीने अजित पवारांनी संपूर्ण तनपुरे कुटुंबाला त्यांच्या गटात सहभागी होण्याची ऑफर दिली असावी. आता या भेटीत तनपुरे कारखाना सुरू करण्याबाबतही नक्कीच चर्चा झाली असावी, परंतु प्राजक्त तनपुरे व मामा जयंत पाटील यांच्याबाबत काहीच चर्चा झाली नसेल हे मात्र खरे वाटत नाही. या भेटीनंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनीही भेट फक्त कौटुंबिक होती असा पुनरुच्चार केला. ते म्हणाले की उपमुख्यमंत्री माझ्या घरासमोरून जात आहेत, त्यांना चहाला सुद्धा बोलवू नये काय? आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं, त्यांचा पाहुणचार करणं ही आपली संस्कृती आहे. उपमुख्यमंत्री हे माझ्या काकांच्या घरी आले, आमचे घर शेजारीच आहे, त्यामुळे कौटुंबिक विचार करता त्यांच्या पाहुणचाराला गेलो. बंद दाराआडही कौटुंबिक चर्चाच झाली, त्या पलीकडे काहीच झाले नाही. पत्रकारांनी मामांच्या निर्णयाबाबतही प्राजक्त तनपुरे यांना छेडलं. मामांच्या भाजप प्रवेशाबाबतच्या चर्चेच्या प्रश्नावर प्राजक्त तनपुरे म्हणाले की मामा भाजपमध्ये जात आहेत हे मला तुमच्याकडूनच समजतंय, मला याबाबत काहीच माहीत नाही. अजितदादा आईस्क्रीम नको म्हणाले, फक्त चहा घेतला, आमची फक्त कौटुंबिक चर्चा झाली असं म्हणत प्राजक्त तनपुरे यांनी मामांच्या प्रश्नाला बगल दिली. आता तनपुरे वाड्यात फक्त कौटुंबिक चर्चा झाली असं प्राजक्त तनपुरे सांगतात. दुसरीकडे अजितदादांनी तनपुरे वाड्याच्या भिंतीवरील फोटोबाबत केलेली टिप्पणीही चर्चेत आली. त्यामुळे या भेटीत राजकीय चर्चा झाली नसेल असं वाटत नाही. कदाचित येत्या काही दिवसातच प्राजक्त तनपुरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे हेही अजित पवारांच्या गटात दिसतील असे राजकीय विश्लेषकांना वाटतंय. शिवाय प्राजक्त तनपुरे यांना पक्षात मोठी जबाबदारीही दिली जाईल असेही अंदाज बांधले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.